मार्कंडा यात्रेकरिता आलेल्या सर्व भाविकांचे गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने हार्दिक स्वागत. भाविकांनी व्यवस्थित रांगेत दर्शन घ्यावे. रांगेत उभे असताना गर्दी किंवा धक्काबुक्की करू नये. आपले दागदागिने, मौल्यवान वस्तू यांची काळजी घ्यावी. चोरांपासून सावध राहावे. कोणत्याही बेवारस वस्तूला हात लावू नये. बेवारस वस्तू आढळून आल्यास पोलीस चौकी मार्कंडा येथे संपर्क साधावा. गर्दीत लहान मुलांचा हात सोडू नका. लहान मुलं हरवणार नाहीत याची काळजी घ्या. लहान मुलं हरवल्यास किंवा मिळून आल्यास पोलीस चौकी मार्कंडा येथे संपर्क साधा. नदीत आंघोळ करताना खोल पाण्यात जाऊ नका. लहान मुलांना पाण्यात सोडू नका. कृपया मंदिर परिसर स्वच्छ ठेवा. फक्त पासधारक वाहनांनाच प्रवेश, जड वाहनांना प्रवेश बंदी. प्रवासी वाहने वाहन तळावर थांबतील.